यूट्यूब चॅनलच्या व्हिडिओमध्ये मी आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं सहर्ष स्वागत करतो. आज पुन्हा एकदा जवळजवळ आठवडाभराच्या विश्रांतीनंतरनं किंवा आठ दिवसाच्या विश्रांतीनंतरनं आज आपण पुन्हा एकदा या ठिकाणी लाईव्ह आलेलो आहोत. ज्या काही शेतकरी बांधवांचे प्रश्न काही ठिकाणी राहून गेले होते त्यांनी बऱ्याचशा मेसेजच्या माध्यमातून रिप्लाय केला की सर तुम्ही पुन्हा एकदा ज्या लाईव्ह येणार आहात त्या दिवशी आम्हाला सांगण्यात यावं. आणि मी नेमके चार दिवसाच्या दौऱ्यावरती बाहेर होतो. मी नागपूर या ठिकाणी गेलो होतो. त्याच्यानंतर ना काल संध्याकाळी या ठिकाणी येणं झालं आणि आज आपल्या पुन्हा एकदा सर्व शेतकरी बांधवांच्या सेवेसाठी हजर झालेलो आहोत. तर जे काही शेतकरी बांधवांचे जे महत्त्वाचे जे प्रश्न होते, प्रश्न असे विचारण्यात आले की सध्या वातावरणामध्ये बदल बघायला मिळत आहेत. काही ठिकाणी थंडीचा प्रादुर्भाव तर काही ठिकाणी हाय टेम्परेचर बघायला मिळालं. ज्या चार दिवसाच्या दौऱ्यावरती मी नागपूरला ज्या ठिकाणी गेलो होतो त्या ठिकाणी अतिशय जास्त प्रमाणामध्ये थंडी बघायला मिळाली. त्याच्यानंतर आपल्या पण सुद्धा जो काही पुणे जिल्ह्याचा भाग असेल किंवा नाशिकचा जिल्हा म्हणजे जवळजवळ सगळीकडे जी थंडी अतिप्रमाणामध्ये जास्त प्रमाणामध्ये बघायला मिळाली. <clears throat> आणि आज अक्षरशः पाहतोय किंवा दोन दिवसापासून पाहतोय वातावरणामध्ये बदल भरपूर आहेत, टेम्परेचर हाय झाले, रात्रीची थंडी वाजते, तर निश्चितच याचा परिणाम आपल्या पिकांवरती हा शंभर टक्के होणारा दिसून येणार आहे. जे दिसणारा जो बदल असेल तर हा प्रामुख्याने व्हेजिटेबल पिकांवरती असणाऱ्या वेलवर्गीय जे पिकं आहेत या वेलवर्गीय पिकांवरती आपल्याला जास्त प्रमाणामध्ये दिसून येणार आहे. याच्यामध्ये काकडी असेल, कारली आहे, दोडका आहे, भोपळा आहे, ह्या वेलवर्गीय पिकांवरती जास्त प्रमाणात दिसून येणार आहे. त्याच्यानंतर ना जे महत् जे खाली खालची जी पिकं असेल, अर्थात या ठिकाणी कांदा असेल किंवा बीट असेल, ह्या पिकांवरती थोडासा प्रादुर्भाव हा कमी प्रमाणात दिसून येणार आहे. पण त्यातल्या त्यात या ठिकाणी झेंडूचं पीक असेल, त्याच्यानंतर ना कलिंगड असेल, खरबूज आहे, टरबूज आहे, झेंडू आहे, मिरची असेल, तर या पिकांवरती याचा प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणात दिसून येणार आहे. कारण का मित्रांनो, क्लायमेट बदल होते, झाडं ट्रेसमध्ये जाणार आहे, रात्रीची थंडी, दुपारचं हाय टेम्परेचर, गरमपणा येत आहे. तर या दिवसांमध्ये आपल्याला पिकांची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. तर पिकांची काळजी घेत असताना आपल्याला व्हॅलाग्रो बायोसायन्सचं जे रेडी फार्म हा एक जो प्रॉडक्ट आहे हा खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीमध्ये काम करतो. खास करून जी रोपं किंवा जी झाडं ट्रेसमध्ये जातात तर त्यांच्यावरती आपल्याला रेडी फार्म सुंदर आणि चांगल्या पद्धतीने काम करणार आहे. किंवा त्यांचा दुसराच एक प्रॉडक्ट आहे टेलिटी म्हणून आहे, ज्या ठिकाणी पाण्याचं प्रमाण जास्त झालं किंवा एखाद्या वेळेला चुकून आपल्याकडे पाणी जास्त होतं किंवा पाणी कमीसुद्धा पिकाला दिलं जातं, तर टॅलिटी हा एक प्रॉडक्ट आहे, हा सुंदर आणि चांगल्या पद्धतीमध्ये काम करतो.
त्याच्यानंतर ना तिसरा प्रॉडक्ट जो महत्त्वाचा असेल तर या ठिकाणी रानडेचं लेम्सपार्क हा सुद्धा जैविक अजैविक ताणाविरुद्ध लढा देणारा प्रॉडक्ट आहे, चांगल्या पद्धतीमध्ये काम करत आहे. त्याचबरोबर बायोविटा हा सुद्धा एक मॉलिक्युल आहे पी आय इंडस्ट्रीजचा, तो सुद्धा या ठिकाणी चांगल्या पद्धतीने काम करतो. म्हणजे हे जे चार पाच मॉलिक्युल आहे हे आपण या ठिकाणी वापरणं खूप गरजेचं आहे किंवा वापरलं गेलं पाहिजे. झाडं ट्रेसमध्ये जाऊ नयेत किंवा झाडां वातावरणातील जो बदल आहे त्यांच्या या ठिकाणी जैविक अजैविक ताण हा पिकांवरती पडणार आहे, तर या पिकांवरती आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये काळजी घेणं खूप गरजेचं आहे. तर त्यासाठी आपल्याला हे ॲप्लिकेशन या ठिकाणी करू शकता. त्याच्यानंतर वातावरणामध्ये रात्रीचा गारवा, दुपारचं टेम्परेचर हाय होतं आहे, तर निश्चितच या ठिकाणी लाल कोळीचा प्रादुर्भाव किंवा अळीचा प्रादुर्भाव हा वाढणार आहे. कारण का हे वातावरण लाल कोळीला, लाल कोळीची अंडी असेल, अळीची अंडी असेल, त्यांना पोषक वातावरण आहे. तर या पोषक जे वातावरण असणार आहे त्या ह्याच्यातून अंड्याची तयारी म्हणा, अंड्याची निर्मिती म्हणा, अळीचा प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणात राहणार आहे. तर यासाठी आपल्याला प्रिव्हेंटिव्ह स्वरूपामध्ये अंडीनाशक अर्थात या ठिकाणी प्रोफेनोफॉस असेल, त्याचबरोबर लाल कोळीच्या प्रादुर्भावासाठी ॲबॅमॅक्टिन असेल, धानुकाचा ओमाईट आहे, प्रॉप्रिगेट मर्दन ॲबॅ मिटिगेट आहे, ॲबॅमॅक्टिन आहे म्हणजेच आबासिन आहे. ह्या लाल कोळीवर्धक ज्या असणारा जे मोलिक्युल आहे ते आपल्याला या ठिकाणी स्प्रे करून घ्यायचे आहे. किंवा एक ते दीड ग्राम सल्फरची सुद्धा फवारणी करणं शक्य आहे. पण सल्फरचा वापर शक्यतो करताना आपल्याला खूप काळजी घेणं गरजेचं आहे, कारण वेलवर्गीय जर पिके असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला अडीअडचणसुद्धा येऊ शकतात. सचिन शिनकर सर त्यांचा प्रश्न आला सर, पहिलाच आहे, गव्हामध्ये काय फरक जाणवेल? गहू वीस दिवसाचा आहे. सर गव्हामध्ये बदल असा प्रामुख्याने ह्या पिकामध्ये जाणवणार नाही, पण थंडी असल्यामुळं गव्हाची जी वाढ व्हायला पाहिजे ती वाढ ही थोडीशी कमी प्रमाणामध्ये राहणार आहे. निश्चितच या ठिकाणी काळा मावा किंवा पिवळा मावा, आपण त्याला काळा चिकटासुद्धा म्हणतो, त्याचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात राहील. थोडीशी थंडी असल्यामुळे वाढ कमी राहील, पण काही वेळेला जी थंडी आहे ही थंडीसुद्धा आपल्याला पोषकसुद्धा ठरू शकते. तर थ्रिपचा प्रादुर्भाव या ठिकाणी जास्त प्रमाणात राहील किंवा तांबेऱ्याचा राहील किंवा तो आपल्या गहू पिकावरती सुद्धा लाल कोळीचा प्रादुर्भाव हा क्वचित पंचवीस तीस टक्केसुद्धा जाणवू शकतो. तर हे सुद्धा आपण ॲप्लिकेशन या ठिकाणी करणं खूप गरजेचं आहे. किंवा एखादा लाल कोळीचा स्प्रे त्याच्याबरोबर तांबेरा येऊ नये म्हणून एम पंचेचाळीस असेल किंवा झेड अठ्ठ्याहत्तर आहे त्याचा जरी स्प्रे केला तरी चालेल. त्या ठिकाणी स्वस्त आणि मस्त स्प्रेमध्ये तुम्हाला रिझल्ट खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीने मिळून जातील. तर ती फवारणी करून घ्या. आत्ता वेलवर्गीय पिकांमध्ये काकडी आहे, झेंडू आहे, खरबूज आहे, टरबूज आहे, कलिंगड आहे, ह्या बऱ्याचशा पिकांची लागवड होत असते. मिरचीसारखं पीक आहे, झेंडूसारखं पीक आहे, काकडी आहे, कारली आहे, दोडका आहे, म्हणजे जी कुठली पिकं असेल तर आता या क्लायमेटमध्ये त्या पिकांवरती आपल्याला लाल कोळी भुरीचा प्रादुर्भाव हा वाढता राहणार आहे. सर्वात प्रथम जी झाडं ट्रेसमध्ये गेली असेल तर त्यांना अजैविक जैविक ताणाविरुद्ध आपल्याला कशा पद्धतीने लढा देता येईल हे आपण सुरुवातीच्या टॉपिकमध्ये बघितलं आहे. ते ॲप्लिकेशन आपल्याला या ठिकाणी करून घेणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर ना दोन नंबरला ॲप्लिकेशन करायचं असेल तर निश्चित आपल्या या ठिकाणी सल्फरचं ॲप्लिकेशन आपल्याला फायदेशीर ठरणार आहे. सल्फर लिक्विड स्वरूपामध्ये आपण आहे, पावडर स्वरूपामध्ये आहे. शक्यतो आज जवळजवळ प्रत्येक शेतकरी बांधवांकडे ड्रिप आहे. ते ड्रिपच्या माध्यमातून जे लिक असणारं लिक्विड सल्फर असेल एकरी दोन लिटरप्रमाणे देऊन घ्या, म्हणजे आपल्याला चांगल्या पद्धतीने लाल कोळी भुरीला प्रतिबंधक म्हणून काम करणार आहे. दुसरा प्रश्न आला आहे विशाल सरांचा आहे, गिलके पिकास काही परिणाम होईल का? निश्चितच सर, गिलके म्हणजे तुमचा आपला वेलवर्गीय पीक आहे, तर याच्यामध्ये तुम्हाला कारली, दोडका, काकडी, भोपळा जी काही वेलवर्गीय पीक असेल ते सगळ्या पिकांना हा परिणाम घडून येणार आहे. तर जे मी अगोदरचे जे जे चार पाच मुद्दे सांगितले ते तुम्ही समजून घ्या, लक्षात आणा आणि त्या पद्धतीने ॲप्लिकेशन करा. खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीने रिझल्ट मिळेल. तर आपण अगोदरच्या परत टॉपिककडे टॉपिककडे वळूया. तर त्या ठिकाणी आपल्याला सल्फरचं ॲप्लिकेशन एकरी दोन लिटर ड्रिपच्या माध्यमातून देऊन घ्यायचं आहे. चांगल्या पद्धतीने सल्फरचं ॲप्लिकर ॲप्लिकेशन केल्यानंतर ना भुरीला प्रतिबंधक म्हणून काम करणार आहे, लाल कोळीला प्रतिबंधक म्हणून आहे, त्याच्यानंतर ना आपटेकचं सुद्धा काम चांगलं करणार आहे. आणि विशेष म्हणजे जे वातावरणातील असणारे जे बदल आहेत त्या बदलांना चांगल्या पद्धतीने प्रोत्साहन देण्यासाठी, जमीन रात्रीचे जे थंड पडते त्याला उब उष्णता देण्यासाठी किंवा दुपारची उष्णता हाय असेल तर थंड देण्यासाठी सल्फरचं काम चांगल्या पद्धतीने करत असतं. त्याच्यामुळे आपलं सल्फर या ठिकाणी फायदेशीर ठरणार आहे. त्याच्यानंतर महत्त्वाचा मुद्दा असेल की फवारणी होणं खूप गरजेचं आहे, पण स्टेप बाय स्टेपमध्ये करा. शक्यतो हीट जास्त प्रमाणात असेल फवारणी करताना मॉर्निंग हवर्सला सकाळी सकाळी आठ साडेआठच्या दरम्यान करा किंवा संध्याकाळी चार साडेचारच्या पुढं करा. पण जेवढं शक्य होईल तेवढं सकाळी सकाळी मॉर्निंग हवर्सला करून घ्या. लई कॉम्बिनेशन करण्याचा प्रयत्न करू नका. साधे साधं बुरशीनाशक आणि कीटकनाशक घेणं खूप गरजेचं आहे. लाल कळ कोळीवरती काम करत असताना कॉम्बिनेशनमध्ये चालत असताना आपल्याला इटना, एक्सेल क्रॉप केअरचं इटना आहे, याच्यामध्ये प्रोफेनोफॉस प्लस प्रॉप्रिगेट म्हणजेच मिटिगेट हे दोन्ही एकत्र मॉलिक्युल आहे. तो मॉलिक्युल आणि एखादं करपा भुरीला म्हणजे ताकदसुद्धा आपण वापरू शकतो. ती साध्या साधी फवारणी आपल्याला या ठिकाणी करून घ्या. दुसरा घेतला तर ओमाईटसुद्धा आहे धानुकाचा, लाल कोळीला पण चांगल्या पद्धतीने काम करते. ओमाईट ताकद घ्या किंवा क्रिस्टल क्रॉपचं आबासीन आहे, आबासीन ताकद घ्या म्हणजे सुस्त आणि मस्तमध्ये, किंवा दमन सत्तेचाळीस आहे, त्याच्यानंतर ना एक्झाडोस आहे. म्हणजे हे बरेचसे जे लाल कोळीवरती काम करणार आहे ते आपल्याला या ठिकाणी वापरून घ्यायचे. किंवा धानुकाचंच पोस्टर फोस्टर म्हणून आहे ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी आपण स्प्रेच्या माध्यमातून घेतला तरीसुद्धा आपल्याला त्याचे रिझल्ट चांगल्या पद्धतीने मिळणार आहे. फक्त लय कॉम्बिनेशन करू नका, एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक आणि फक्त स्टिकर वापरा. स्टिकर चांगल्या पद्धतीने वापरा, विशेष म्हणजे पाण्याचा पी एच कमी करणारं आणि सिलिकॉनयुक्त वापरा. आणि ही फवारणी करताना शक्यतो मोठ्या पंपाने करा, अर्थात टू स्ट्रोक असेल किंवा फोर स्ट्रोक आहे ह्या पंपाच्या साहाय्याने करा की जेणेकरून आपलं औषध तिथपर्यंत पोहोचलं पाहिजे.
ह्या स्टेप बाय स्टेपमध्ये फवारणी करून घ्या. किंवा आपण अगोदर ओमाईट आणि ताकाचा स्प्रे झाला असेल तर पुढल्या वेळेला फोस्टर आणि एखादं परत भुरीसाठी असणारं इंडेक्स एम पंचेचाळीस आहे ते कॉम्बिनेशन वापरा. किंवा पुढल्या वेळेला आबासिन आणि मेरिओन एम पंचेचाळीसचं कॉम्बिनेशन घ्या. म्हणजे असं स्टेप बाय स्टेप उलटं पलटं करून एक ते दोन स्प्रेमध्ये आपल्याला कंटिन्युटी लाल कोळीचा पर्दाफाश करून टाकायचा, म्हणजे नायनाट करून टाकायचा. तर अशा पद्धतीमध्ये आपल्याला या ठिकाणी नियोजन करणं खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर वातावरणामध्ये झाडं ट्रेसमध्ये तर शंभर टक्के जाणारे आहेत, तर आपल्याला त्या ठिकाणी नियोजन करणं करणं खूप गरजेचं आहे. ते नियोजन करताना ट्रेस एलिमेंट कशा पद्धतीने वापरणं वापरता येईल ते आपल्याला या ठिकाणी वापरून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ना जे महत्त्वाच्या ड्रिपचं शेड्यूल असेल ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी फायदेशीर ठरणार आहे किंवा आपल्याला ते सुद्धा करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ना आत्ता महत्त्वाचा जो आपण टॉपिक घेतो आहे की वातावरणामध्ये बदल होत आहे. आता दोन दिवसापासून वातावरण कोरडं आहे, पण वातावरणामध्ये सुद्धा बदल होत आहेत. काही थंडीचं प्रमाण जरी वाढलं तर निश्चितच दवधुक्याचा प्रादुर्भाव सुद्धा परत पुन्हा एकदा वाढणार आहे. पण शक्यतो आता या ठिकाणी वातावरण बरंचसं चेंजेस आहे, त्यामुळे काही अडचण नाही आहे. पण बघूया निश्चितच पुढं वातावरण कसं राहील ते. विशाल सरांचा परत प्रश्न आला आहे, काकडी लागवड करताना कोणत्या महिन्यात करावी व उगवण चांगली होईल का? सर, लागवड करताना काकडी लागवड डिसेंबर महिन्यापासून लागवड चालू होते तर जवळजवळ गुढीपाडवा म्हणजे मार्च एप्रिलपर्यंत लागवड चांगल्या पद्धतीने होत असते. कोणत्याही याच्यामध्ये करा, अडचण येत नाही. आणि विशेष म्हणजे राहिला डिसेंबर महिना असेल किंवा जानेवारी महिना असेल, थोडीशी थंडीचा मोसम असतो. थंडीच्या मोसममध्ये उगवण क्षमता ही थोडीशी कमी प्रमाणामध्ये होते, पण घाबरायचे कारण नाही आहे, चांगल्या पद्धतीमध्ये उगवण क्षमता होते. शक्यतो रोपं तयार करा, नर्सरीमध्ये रोपं तयार करायला द्या, कारण घरी आपण जे आपण काही रोपं वापरणार आहोत, रोपांचे बियाणं वापरणार आहोत, ते बियाणं शेतामध्ये लावल्यानंतर थंडी असते, दवधुकं पडत असतं, तर त्या ठिकाणी वाढ ग्रोथ ही कमी प्रमाणात राहते. नर्सरीत जर प्लॅ प्लांटेशन करायला दिलं, रोप तयार करायला दिलं तर त्यांच्याकडे सिस्टीम चांगले आहेत, ते भट्टी लावली जाते, उष्णता क्लायमेट चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी सेट केलं जातं आणि रोपांची संख्या उगवण क्षमता ही चांगल्या पद्धतीने पद्धतीमध्ये मिळते. थोडासा खर्च येऊन जातो, पण हंड्रेड पर्सेंट आपल्याला या ठिकाणी रोप तयार होऊन जातं. तर त्या ठिकाणी आपल्याला ते नियोजन करणं खूप गरजेचं आहे. त्या रोपांचे तुम्ही जर जसं म्हणता विशाल सर, तर रोपं तुम्ही त्या ठिकाणी तयार करायला द्या, त्याचा रिझल्ट तुम्हाला खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीमध्ये फायदा मिळेल.
सध्या वेलवर्गीय जी पिकं असतील त्यांच्यामध्ये आत्ता भुरीचा प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणामध्ये दिसून येणार असेल. तर यामध्ये ताकद चांगल्या पद्धतीमध्ये कॉन्टॅक्ट आणि सिस्टमॅटिकमध्ये चांगलं काम करते. अगोदर या ठिकाणी रेडोमिलचा सुद्धा तुम्ही स्प्रे करू शकता कॉन्टॅक्ट सिस्टमॅटिकमध्ये किंवा कर्जटचा स्प्रे आहे. पण स्पेशली भुरीचं प्रमाण असेल तर ताकद आहे कॅप्टन प्लस हेक्झाकोनाझोल, किंवा तुम्ही स्पेशली वेगवेगळेसुद्धा आहेत, कॉन्टॅक्ट आहे किंवा कॅप्टाप आहे, त्यानंतर ना स्पेशली इंडेक्स एम पंचेचाळीस आहे. म्हणजे हे सुद्धा मोलिक्युल आपण हे स्प्रेच्या माध्यमातून वापरू शकतो. आपल्याला थंडीच्या पिकांमध्ये ही काळजी खूप घेणं गरजेचं आहे, कारण थंडीच्या दिवसांमध्ये किंवा हे वातावरणातील बदलांमुळे पिकांची गो ग्रोथ म्हणा किंवा वाढ या ठिकाणी आपल्याला ही कमी झालेली दिसून येणार आहे. तर त्या ठिकाणी ते ॲप्लिकेशन करणं आपल्याला खूप गरजेचं आहे. विशाल सर, अजून काही अडचण आहे का, येते का आपल्याला काही? आता जवळजवळ बऱ्याचशा भागांमध्ये लवकर लागवड केलेले जे कांदे आहे ते कांदे काढण्याला सुरुवात झालेली आहे. तर निश्चितच शेजारी पाजारी आपल्या जे असणारे बाग असतील किंवा असणारा जो आपला माल असेल तर त्याच्यावरती आपल्याला निश्चितच लाल कोळीचा प्रादुर्भाव हा शंभर टक्के राहील किंवा करपाभुरीचा प्रादुर्भाव राहील. साईजलासुद्धा फरक पडेल. तर आपल्याला एखाद्या चांगल्या चांगल्या सायझर सा साईजसाठी चांगल्या चांगल्या मोलिक्युल वापरा. दमनचा ओक्यू आहे किंवा डबल आहे, कॅबरन सुपर आहे, सायझर आहे, पी एम एस आहे, त्यांचा वापर करून घ्या आणि साईज चांगल्या पद्धतीने करून घ्या. विशाल सरांचा प्रश्न आला आहे, पंचेचाळीस दिवसाचे कांदे झालेत, पाण्यातून काय सोडावे मानात जाड होण्यासाठी? सर झिरो साठ वीस द्या, झिरो साठ वीस द्या, झिरो साठ वीस, झिरो साठ वीस द्या आणि पी स्टार द्या त्याच्याबरोबर, चांगल्या पद्धतीने काम करेल विशाल सर. गिलक्याची लांबी मिळत नाही. गिलक्याची लांबी होण्यासाठी कॅल्शियम द्या. कॅल्शियम देताना मार्केटमध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणामध्ये किंवा भरपूर प्रमाणामध्ये प्रकारचे उपलब्ध आहेत. पहिला आहे नायट्रेट स्वरूपातला, दुसरा आहे चेलरेट स्वरूपातला, ग्लुकोनेटेड स्वरूपातला आणि चौथा आहे ऑक्साईड स्वरूपातला. आपल्याला नायट्रेट स्वरूपातला द्यायचा नाही आहे, कारण का नायट्रेट स्वरूपातला दिला तर नत्राचं प्रमाण हाय झालं तर मानेतील अंतर, पेऱ्यातील अंतर हे आपलं हाय होऊन जाईल, त्यामुळे तो आपल्याला या ठिकाणी द्यायचा नाही आहे. द्यायचा ठरला तर चिलेटेड स्वरूपातील द्या कॅल्शियम, किंवा ग्लुकोनेटेड स्वरूपातले द्या, किंवा ऑक्साईड स्वरूपातल्या द्या. त्या स्वरूपामधील जो कॅल्शियम तुमच्याकडे असेल तो द्या, फक्त नायट्रेट स्वरूपातील कॅल्शियम देऊ नका. कॅल्शियमने तुमचं पेशी विभाजन चांगल्या पद्धतीने होईल आणि लांबसुद्धा चांगल्या पद्धतीने होईल. आणि वातावरणातील बदल पाहून जर शक्य झाल्यास जी ए द्या त्या ठिकाणी, जी ए आणि कॅल्शियम जर दिलं तर बराचसा फ फरक पडेल तुम्हाला त्या ठिकाणी, गिलक्याची लांबी व्हायला चांगल्या पद्धतीने फायदा होईल त्याचा. विशाल सर, तुम्ही कॅल्शियमचा वापर करा, कॅल्शियममुळे तुमचा फरक पडेल. कॅल्शियम आणि जे द्या, पण जे मी थोडंसं टाळण्याचा प्रयत्न करतो आहे, कारण का जेचं ॲप्लिकेशन जर हाय झालं तर भुरीचा प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणामध्ये राहू शकतो, म्हणून थोडंसं जेला मी टाळण्याचा प्रयत्न करतो आहे. त्यामुळे फक्त कॅल्शियम द्या. कॅल्शियम देताना जे तुम्हाला फॉर्म्युलेशन सांगितले त्याच्यामध्ये द्या, त्याचे रिझल्ट तुम्हाला चांगल्या पद्धतीने मिळतील. आहे का मित्रांनो काही शेतकरी बांधवांचे प्रश्न? चला मित्रांनो, सगळ्यांची रजा घेतो. विशाल सरांचा प्रश्न आहे, छान माहिती मिळाली सर, धन्यवाद सर, धन्यवाद. धन्यवाद.
आज बऱ्याचशा लोकांचा रिस्पॉन्स हा कमी प्रमाणामध्ये आहे. बरेचसे शेतकरी जवळजवळ येणारे होते, आज बऱ्याचशा कामामुळे म्हणा किंवा वेळेअभावी आले नसतील. तर आजचं शिक्षण आपण इथे संपूया. बघूया त्यांचा रिप्लाय आला तर परत आपण बुधवारी संध्याकाळी पुन्हा एकदा ऑनलाईन येऊ, बघूया ते काय म्हणतायत ते. धन्यवाद मित्रांनो, शुभरात्री, गुड नाईट, टेक केअर. काळजी घ्या मित्रांनो, थंडी वाढते, सर्वांनी काळजी घ्या. शुभरात्री मित्रांनो, गुड नाईट.